आता मला एक कळालं नाही, बऱ्याच मतदारसंघात नाविलाज आहे पण बोलावंच लागतंय, कारण जिथं माझ्या मराठ्याला अडचण येणार आहे तिथं मला बोलावंच लागणार, कारण मी मराठ्याचा आहे आणि मराठ्यांसाठी. तुमचं राजकारणाला लागू द्या काडी तिकडे. बरेच जण म्हणते राज्यातले माकडं आमच्या ओबीसी आरक्षणात येऊ नका. महाराष्ट्रातल्या बारा तेरा मतदारसंघ असे आहेत, तिथं ओपनला सुटलेले आहेत. मग तुम्ही काय करता तिथं? ओपनच्या मतदारसंघात ओबीसी उभा राहिलाच कसा? म्हणजे तिथं मतदान गोड लागत आमचं, आणि ओबीसी यायला अडचण काय? कळालंय तुम्हाला मी काय बोललो? ओबीसी आरक्षणात तुम्ही आमच्या यायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्ही ओपनच्या मतदारसंघात करताय काय? येऊ नका ना, हन्ना उड्या तिकडे समुद्रात दोन चार येणं पाहून बाहेर. मी महाराष्ट्रातल्या उभा राहिलेल्यांच्या बद्दल बोलतोय, मी एका जिल्ह्याबद्दल बोलत नाही, कारण मी अंगावर आल्याशिवाय कोणा अंगावर घेत नसतो. अंगावर आला की सोडितच नाही, त्याचं कातडे निघूस तर पुरे. आपला धंदाच तसा आहे. हा, मला लागलेलं येड मराठ्याचं, मराठ्याच्या मध्ये बोलला की मी खपाखप धुवून काढीत असतो. जे सत्य आहे ते तुम्हाला सांगतो. मी एका मतदारसंघाबद्दल नाही बोलत, नाही तर तुमच्या भावा व्हायच्या ताईट लगेच. तुम्हाला तेवढंच पाहिजे. कित्येक तरी असे मतदारसंघ आहेत किती ओबीसीतून ओपन असून सुद्धा इकडे घुसले, द्या ना सोडून, मग जमत नाही का? राहू द्या ना मग ओपनच्या मतदारसंघ ओपनलाच. तुम्ही ते तुम्हाला जमत आणि आमचं ते आम्हाला जमत नाही. ही कोणचा धंदा आहे तुमचा? आणि तुम्ही बी राजकारण डोक्यातून काढा बरं का. तुमच्या पाय पडून सांगतो या पवित्र नारायणगडावर.